नमस्कार, Jhatpat Mejwaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि टेस्टी चटपटा पाव. हा नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या टाईमला अगदी परफेक्ट आहे. आपल्याला लागणारी सामग्री आहे पेरी पेरी मसाला, ऑरेगॅनो, चार पाव, garlic butter, cheese, pizza sauce. चला तर मग सुरुवात करूया. मी चार पाव घेतले आहे. याला आपण आडवे कापून घेऊ. आपण असे कापून घेऊ. पाव कापून झालेले आहे. तवा गरम झालेला आहे. गार्लिक बटर लावून पसरवून घेऊ. आणि पाव दोन्ही बाजूने शेकून घेऊ. साईडने बटर टाकून घेऊ. याची एक साईड झाली आहे, याला पलटून घेऊ. आणखी बटर टाकून घेऊ. आणि हे चांगले खमंग भाजून घेऊ. आपले पाव भाजून झाले, याला प्लेटमध्ये काढून घेऊ. गार्लिक बटर टाकून घेऊ. हे पाव शेकून घेऊ. हे पण दोन्ही बाजूने छान खमंग शेकून घेऊ. पाव शेकून झाले, याला प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपले पाव खमंग शेकून झाले आहे. पावला एक चम्मच पिझ्झा सॉस लावून घेऊ. आणि पसरवून घेऊ. दुसऱ्या पावला पण लावून घेऊ आणि पसरवून घेऊ. याच्यामध्ये पेरी पेरी मसाला, व ॲरोगॅनो टाकून घेऊ. दुसऱ्या पावला पण पेरी पेरी मसाला लावून घेऊ. व ऑरेगॅनो लावून घेऊ. आणि चीज ठेवून घेऊ. आणि बाकीचे पाव असेच लावून घेऊ. हे पाव असेच तयार करून घेऊ बाकीचे. तव्यावर गार्लिक बटर लावून तयार झालेले पाव दोन्ही बाजूनी खमंग शेकून घेऊ.
पावला सराटीने दाबून दोन्ही बाजूनी चांगलं शेकून घेऊ. गॅस बंद करून घेऊ. आपले पाव तयार झाले आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आपला चटपटा पाव अगदी झटपट तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि एकदा नक्कीच घरी करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.